बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिनी शासकीय रुग्णालयात जन्मलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील मुलींना खासदार धनंजय महाडिक यांच्या वतीने सोन्याची अंगठी प्रदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शासकीय रुग्णालयात 16 सप्टेंबरला रात्री 12 नंतर ते 17 सप्टेंबर रात्री 12 वाजेपर्यंत जन्मलेल्या मुलींना खासदार धनंजय महाडिक यांनी सोन्याची अंगठी देण्याचा राबवलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे, असे गौरवोद्गार सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी काढले. मोदी यांच्या वाढदिनी CPRमध्ये जन्मलेल्या 9 मुलींना सोन्याची अंगठी प्रदान कार्यक्रमात ते बोलत होते. CPRसह कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एकूण 42 मुलींना सोन्याची अंगठी देण्यात आली. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसादिनी जन्मलेल्या मुलींना सन्मान करण्याचा उपक्रम खासदार धनंजय महाडिक यांनी राबवला आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत CPRमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी खासदार धनंजय महाडिक म्हणाले,
प्रधानमंत्री मोदींच्या वाढदिवसानिमित्त काही ना काही नाविन्यपूर्ण उपक्रम देशभरामध्ये होतात, परंतु आम्ही कोल्हापूरमध्ये एक वेगळा कार्यक्रम घेतलेला आहे. तो म्हणजे 16 तारखेला रात्री 12 ते 17 तारीख रात्री 12 पर्यंत 24 तासामध्ये सबंध कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही शासकीय रुग्णालयामध्ये जन्माला येणाऱ्या मुली आहेत, शासकीय रुग्णालय, खासगी रुग्णालयामधले नाही, फ्लॅट सिस्टीम बंगलेवाल्यांसाठी हे नाही, गोरगरीब मोलमजूर करणारे ज्या माता भगिनी आहेत, ज्यांना मुली होतील त्या सर्व मुलींना आम्ही एक सोन्याची अंगठी देण्याचा एक उपक्रम केलेला आहे. आणि हे फक्त एवढ्यासाठीच की हा प्रधानमंत्री मोदींचा जो वाढदिवस आहे तो यादगार राहावा. ज्यावेळी आमच्या या मुली मोठ्या होतील त्यावेळी ते आठवण काढतील की प्रधानमंत्री मोदींच्या वाढदिवसानिमित्त आमच्या मुन्ना मामानं कोल्हापूरच्या, मला इथं मुन्ना मामा धनंजय महाडिक पण ओळखत नाही, मुन्ना मामानं आता जशी माझी बहिणी डिलिव्हरी झाली असती मी जाताना मोकळ्या हातात जाणार नाही, काहीतरी गुंजभर घेऊन जाणार, तसं आमच्या या भगिनीला वाढदिवसानिमित्त मोदींच्या मिळावं ही त्याच्या पाठीमागची कल्पना आहे. आणि निश्चित या सर्व मुली भाग्यवान आहेत, कारण 17 तारखेला मोदींच्या वाढदिवसा दिवशी त्या जन्माला येत आहेत. आणखीन एक उपक्रम सुरू केला आहे साहेब आम्ही आता प्रत्येक मुलगी जन्माला येणारी जिल्ह्यामध्ये त्यांना त्या कुटुंबियांना ग्रामीण भागातल्या 2 चंदनाची झाडं आम्ही देणार आहे.
ती सर्टिफाईड, आपल्याला माहित आहे चंदनाचं झाड बॅन आहे, आम्ही सर्टिफिकेट सह ते देणार आहे. ज्यावेळी या मुली 18 वर्षाच्या होतील त्यावेळी ते झाड कापता येईल त्यांना, असा एक प्रयत्न आहे. आणि 2 झाडांची मिळून त्यांना 50 लाख रुपये, एक झाड 25 लाख रुपये त्यांच्या शिक्षणासाठी त्या मुलीच्या आणि 25 लाख रुपये तिच्या लग्नासाठी, असा एक उपक्रम आपण आता सुरू करतोय. त्याची मोठी नर्सरी 10,000 चंदनाच्या झाडांची नर्सरी करण्याचं काम सुरू केलेलं आहे. एक वेगळा उपक्रम, असे अनेक उपक्रम आहेत. आपल्याला वेळेअभावी अडचण असताना सुद्धा आपण इथं आलात, आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्व नवजात ज्या आमच्या लक्ष्मी पार्वती आहेत त्यांना खूप खूप शुभाशीर्वाद. नवरात्रीचा आता काळ सुरू होणार आहे, अशा या काळामध्ये सर्व या मुली जन्माला आल्यात. मुलींच्या जन्मासाठी थोडीशी जी नैराश्यता असते ती आता प्रधानमंत्री मोदींच्या सर्व कार्यांमुळे आता सकारात्मकतेत बदल झालेला आहे. देशभरामध्ये आपण बघतोय लखपती दिदी, महिलांचा सन्मान, महिलांना आरक्षण, ड्रोन दिदी सारखे अनेक उपक्रम राबवून आमच्या लाडक्या बहीण योजना अशा अनेक योजनांच्या माध्यमातून महिलांच्या बाबतीत एक सकारात्मक वातावरण देशभरामध्ये निर्माण झालेलं आहे. त्याचं सर्व श्रेय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र सरकारमध्ये आपण असाल, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील यांच्या माध्यमातून होतंय.
यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर अनिता सेबनावर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, डॉक्टर गिरीश कांबळे, भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, नाथाजी पाटील, समाजसेवा अधीक्षक शशिकांत रावळ आदी पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.